साईबाबा संस्थानने आज साई भक्तांना अनोखी भेट दिली आहे. तासन तास रांगेत उभं राहून दर्शन घेत असलेल्या सामान्य साईभक्त जोडीला आजपासून साईबाबांच्या आरतीला अग्रभागी उभं राहण्याचा मान दिला जाणार आहे. पंढरपूरच्या धर्तीवर घेतलेल्या या निर्णयाची आजपासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली असून उत्तर प्रदेशमधील झाशीच्या एका दाम्पत्याला आज पहिल्या आरतीचा मान मिळाला आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी साईबाबा संस्थानने सामान्य साईभक्तांना अनोखी भेट दिली आहे. दररोज होणाऱ्या साईबाबांच्या आरतीला एका भाग्यशाली जोडीला आरतीला पुढे उभं राहण्याचा मान मिळणार आहे. साईबाबांची माध्यान्ह, धूप आणि शेजारतीला भाग्यशाली जोडी सर्वात पुढे उभी असणार आहे. आरती सुरू होण्यापूर्वी सामान्य दर्शन रांग थांबवली जाते. यावेळी जी जोडी सर्वात पुढे असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. आज साईबाबांच्या माध्यान्ह आरतीपासून या योजनेची सुरुवात केली गेली आणि झांसी येथील मनीष रजक आणि पूजा रजक हे दाम्पत्य पहिले भाग्यशाली ठरले. त्यांना आरतीला अग्रभागी उभं रा करण्यात आल्याने हे भक्त भारावून गेले होते. यापूर्वी भक्त, सशुल्क पासधारक, दानशूर भाविक आणि अतिमहत्त्वाच्या व्यक्तींनाच ही संधी मिळत होती. त्यामुळे आरतीसाठी सामान्य भक्ताला समोर उभं राहणं दुरापास्त होतं. मात्र संस्थानने सुरू केलेल्या या अनोख्या योजनेमुळे भाग्यशाली सामान्य साई भक्तालाही साईबाबांची आरती करताना व्ही व्ही आय पीचा दर्जा मिळाला आहे.
साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या साईभक्तांना काही सोयीसुविधा देता येतील या संदर्भाने नेहमी आमचा विचार विनिमय चालू असतो. पंढरपूरला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी सामान्य वारकरी जो आहे, दर्शन लाईनमधला वारकरी, यांना मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत पूजा करण्याचा मान मिळतो. तशाच प्रकारचा मान जो आहे आरतीसाठी आपल्याला या ठिकाणी देता येईल का, या संदर्भाने चर्चा झाली. तदर्थ समितीच्या बैठकीमध्ये हा विषय मांडला आणि जिल्हाधिकारी महोदय, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, चेअरमन मॅडम यांनी हा विषय जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि दुपारची आरती, संध्याकाळची आरती, सेज आरती जी आहे या तीन आरतीच्या वेळेस जे आहे, ज्यावेळेस आरतीच्या अगोदर दर्शन लाईन बंद होते त्यावेळेस जे दोन साईभक्त समोर असतात दर्शन लाईनमध्ये त्यांना समोर घेतलं, बाबांच्या आरतीसाठी समोर घेतलं जातं. डोनर्स आणि जे व्ही आय पी साईभक्त ज्या ठिकाणी उभे राहतात त्या ठिकाणी दर्शन लाईनमधली सामान्य साईभक्तांना आरतीचा लाभ जो आहे ते त्या ठिकाणी दिला जातो. सामान्य साईभक्तांमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. चांगली भावना जी आहे ती या निमित्ताने तयार हा, सर्व साई भक्तांना जे आहेत त्या नवीन वर्षाच्या आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
रेगुलर आते हैं और करीब साल में दो साल दो बार आते हैं. कभी कभी ऐसा भी होता है कि हम तीन बार भी आ जाते हैं और यहाँ पर आके बहुत मन को शांति मिलती है. और आज तो ऐसा हुआ कि मानो चमत्कार सा हो गया.
क्या
इतनी भीड़ में हम दो लोग आए और बाबा की आज आरती प्राप्त हुई पूरे सामने बिल्कुल, तो बहुत अच्छा लगा.
कैसे हुई?
अचानक से ऐसा लगा कोई दूत आए हों कुछ और हम लोग को उठा के ले गए हों और सामने रख दिया कि बाबा के चरणों में आ जाइए.
आमतौर पे कहाँ से दर्शनार्थी होती थी आपकी?
आमतौर पर लाइन में दूर से लाइन में खड़े रहते थे, दूर से होती थी. आज बहुत निकट, आज पहली बार हुआ ऐसा.
साई संस्थान ने जो ये अ, पहल की है, कैसा लगता है साई भक्तों को?
जी जी, बहुत अच्छा लगता है.
एक एक दो मिनट, एक मिनट, ये बताइए
ये पहली बार हुआ है ऐसा. कतार में खड़े थे और ट्रस्ट के लोग आए, हमको लेके गए और बाबा के सामने आज आरती कराई हम लोग को, दोपहर की मध्याह्न आरती. जी.
कैसे महसूस हुआ? कैसे कतार में रुकना पड़ता था, आज कैसे हुआ, क्या हुआ?
हम लोग दस साल से करीब से आ रहे हैं. वही साल में दो या तीन बार आ जाते हैं और कतार में हम लोग काफ़ी दो तीन घंटे हो जाते हैं. और आज चमत्कारी हुआ, हम लोग को फाइनली आगे से ले लिया गया और हम लोग साईं बाबा के सामने आ गए, दर्शन किए, आरती भी की, बहुत अच्छा लगा.
साई बाबा संस्थान ने यह पहल की है, संस्थान के लिए क्या कहोगे?
पहली अच्छा, उनके लिए भी बहुत बहुत धन्यवाद जो उनने हमें साईं बाबा के सामने लाए. उन पहली बार नहीं, घंटों तक आरती में कभी पहुंचने ही नहीं हुआ आरती में, तो सिर्फ बस दूर से ही हाँ, नहीं, हाँ, ये गिफ्ट हम जो साईं बाबा की तरफ
नए नए साल की शुरुआत में साई बाबा और संस्थान की तरफ से आपको गिफ्ट मिला है.
वही दो।
से.